बुलेटिनच्या सुरुवातीला नजर टाकूयात हेडलाईन्सवर. आग्र्यात होणार छत्रपती शिवाजी महाराजांचे संग्रहालय. गुजरातमध्ये 75,000 मुलींनी सामूहिक नृत्य करत केला विश्वविक्रम. पुण्यातील mahalaxmi mandir सारसबागकडून 100 आदिवासी कुटुंबांना मदत. आणि CCIच्या संत खरेदीमुळे शेतकऱ्यांचा कापूस घरात पडून. नमस्कार, मी गुरुराज आणि आपण पाहत आहात news uncut. हेडलाईन्स नंतर पाहूयात सविस्तर बातमीपत्र. महाराष्ट्र सरकारने शुक्रवारी एक सरकारी निर्णय जारी करत उत्तर प्रदेशातील आग्रा येथील कोठी मीना बाजार येथे छत्रपती शिवाजी महाराजांचे स्मारक उभारण्याची घोषणा केली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांना औरंगजेबाने याच ठिकाणी कैदेत ठेवले होते. एक संग्रहालय बांधण्याची सरकारची तेथे योजना असून लवकरच ती जागा ताब्यात घेण्याबाबत कार्यवाही सुरू करण्यात येणार असल्याचं कळतंय. करवीर निवासिनी श्री अंबाबाई मंदिराच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलाय. मंदिराचं fire audit पूर्ण झालं असून या फायर ऑडिटमधून अनेक गंभीर गोष्टी समोर आल्यात. आपत्कालीन परिस्थितीत बचावासाठी कोणतीही यंत्रणा देवस्थान समितीने सज्ज ठेवली नसल्याची गंभीर बाब या फायर ऑडिटमधून समोर आली आहे. त्यामुळे देवस्थान समितीने तातडीने सुरक्षा यंत्रणा सुसज्ज ठेवणं आवश्यक असल्याचं ऑडिटमध्ये सांगण्यात आलंय.
अंबाबाई मंदिराचं जेव्हा आम्ही fire audit केलं तेव्हा त्याला प्रथमतः आम्ही बघितलं की त्यांची इलेक्ट्रिक वायरिंगचा इश्यू सगळ्यात मोठा, म्हणून आम्ही त्यांना सगळ्यात पहिला इलेक्ट्रिक ऑडिट करून घेण्यासाठी सांगितलेले आहे. दुसरी गोष्ट, आता सध्या अग्निशमन यंत्रणा म्हणजे महालक्ष्मी मंदिरमध्ये फक्त 40-42 फायर एक्सटिंग्विशर्स आहेत, त्याच्या व्यतिरिक्त काही नाही. ही यंत्रणा जेव्हा कार्यरत होईल त्यावेळेला अग्निशमन हे त्या मंदिराच्या आतमधील जी दुकानं आहेत किंवा बाहेरचे दुकानं जी आहेत याला समजा काही इन्सिडेंट जर घडला तर ह्याच अग्निशमन त्यांनी जे बसवलेले अग्निशमन यंत्रणा आहे त्याच्यातून ते त्याचा यूज करू शकतात. मग त्यामध्ये आम्ही त्यांना सांगितलंय तुम्ही त्यांचं पाण्याचे सोर्स पाहिजे त्यांचा स्वतःचा, किंवा त्यांना 2-3 पंप्स पाहिजे, होज रील ही सिस्टीम पाहिजे, यार्ड हायड्रंट पाहिजे, जेणेकरून अग्निशमन वाहन आतमध्ये येण्यासाठी जर काय अडथळा होत असेल तर बाहेरच्या बाहेर अग्निशमन.
यवतमाळच्या 14 वर्षीय धनश्री कुंडलकरने samudri jaltaran स्पर्धेत 16 नॉटिकल मैलांचे म्हणजेच 30 किलोमीटरचे अंतर केवळ 7 तासात पार करून यशस्वी कामगिरी केली आहे. गुजरात सरकारच्या युवक कल्याण महोत्सवांतर्गत या आयोजित लांब पल्ल्याच्या सागरी जलतरण स्पर्धेत तिने हे यश मिळवलंय. धनश्रीने मुलींसाठी निर्धारित असलेले 16 नॉटिकल मैलांचे अंतर जिद्दीने आणि धाडसाने पूर्ण केले असून तिच्या कामगिरीवर यवतमाळकरांनी आनंद व्यक्त करत कौतुकाचा वर्षाव केलाय.
गुजरातच्या अहमदाबाद जिल्ह्यातील ढोलेरा येथील ठाकरधाम प्राणप्रतिष्ठा महोत्सवादरम्यान भरवड समुदायाच्या 75,000 मुलींनी पारंपरिक पोशाखात सामूहिक हुडो रास नृत्य सादर केलंय. एकाच समुदायातील आणि एकाच ठिकाणी असलेल्या बहिणींनी सादर केलेल्या सामूहिक नृत्यामुळे त्यांचे नाव गिनीज बुक ऑफ रेकॉर्डमध्ये नोंदवलं गेलंय. वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची, पाहत रहा news uncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर पाहूयात उर्वरित बातमीपत्र. पुण्यातील श्री mahalaxmi mandir सारसबाग ट्रस्टच्या वतीने सामाजिक बांधिलकीच्या भावनेतून आदिवासींना मदत देण्यात आली आहे. खंडाळा येथील सावरगाव ठकारवाडी या दुर्गम भागातील आदिवासी वसाहतीमधील 100 कुटुंबांना 3 महिने पुरेल इतका जीवनावश्यक शिधा वितरित करण्यात आला आहे. या निमित्ताने या कुटुंबांचा गुढीपाडवा सण गोड होणार आहे. CCIच्या संथ खरेदीमुळे कापूस शेतकऱ्यांच्या घरात पडून आहे. उन्हाळ्यात कापसाला आग लागून नुकसान होण्याची भीती शेतकऱ्यांना सतावत असतानाच कृषी मंत्री जयकुमार रावल यांनी वादग्रस्त वक्तव्य केलंय. शेतकरी चांगला कापूस जिनिंगमध्ये देत असून खराब कापूस CCIला विक्री करत असल्याचा आरोप त्यांनी केल्याने शेतकरी चांगलेच संतापले. CCIने कापूस खरेदी वेळेवर केली असती तर शेतकऱ्यांना खुल्या बाजारात कवडी मोल भावाने कापूस विक्री करण्याची वेळ आली नसती, असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे.
CCI मार्फत कापूस खरेदी ही संत गतीने चालू असल्यामुळे कित्येक शेतकऱ्यांचा कापूस त्यांच्या घरात पडून आहे. आज ऊन पडून राहिलेले आहे, त्याच्यामुळे शेतकऱ्यांचा कापूस हा घटण्याची परिस्थिती येऊन राहिलेली आहे. त्यामुळे शेतकरी हा वेठीस धरल्यासारखं कुठेतरी वाटून राहिलेला आहे. आणि जयकुमार रावल पणन मंत्री म्हणतात की शेतकरी हा खराब कापूस CCIला आणतो आणि चांगला कापूस जिनिंगवाल्याला विकत आहे, असा आरोप शेतकऱ्यांवर जयकुमार रावल साहेबांनी केलेला आहे. जयकुमार रावल साहेबांना यांना आमचं म्हणणं आहे की शेतकऱ्यांवर आरोप लावण्याआधी तुम्ही तुमच्या सरकारकडे बघा. CCI मार्फत कापूस खरेदी ही संत गती नसती तर आज शेतकऱ्यांवर आज त्यांचा कापूस खुल्या बाजारात विकायची वेळ आली नसती. खुल्या बाजारात त्या कापसाला कवडी मोल भाव मिळत आहे, त्याच्यामुळे कापूस शेतकरी हा हवालदिल झालेला आहे. CCI मार्फत कापूस खरेदी ही जर संत गतीने चालू नसती आणि रेग्युलर जर चालू असती, शेतकरी हा भरकटला नसता. आणि शेतकऱ्यांना CCI आणि जिनिंग मालक हा फसवणूक करून राहिलेला का फसवणूक करत आहे असं या ठिकाणी दिसून येत आहे. शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडण्याचं काम हे सरकार करत आहे. जयकुमार रावल साहेब, तुमची CCI मार्फत कापूस खरेदी ही लवकरात लवकर चालू करून शेतकऱ्यांना न्याय देण्याचं काम करावं ही आमची विनंती आहे.
छत्रपती संभाजी महाराज जयंती, गणपती उत्सव, शिवजयंती असे हिंदूंचे सण का साजरे करतो असे म्हणत धाराशिवच्या बेंबळी येथील पाशाभाई शेख या मुस्लिम मावळ्याला त्याच्या कुटुंबासह मारहाण केल्याचा प्रकार घडलाय. मारहाण करणारे बेंबळी शहरातील अवैध वाळू मुरुम उपसा करणारे माफिया असून मला न्याय द्या अशी मागणी करत पाशाभाई शेख त्यांच्या कुटुंबासह शहरातील chhatrapati shivaji maharaj पुतळ्यासमोर उपोषणाला बसले आहेत.
शेख माझं नाव आहे. त्या दिवशी चौकात भांडण चालू होतं म्हणून आम्ही गेला होतो. भैयाला मारत होते त्यांनी. मम्मी आणि मी गेला होतो. भैया तिथून निघून गेला म्हणून मम्मीला आणि मला 5-6 जणांनी मारलं पकडून. हां.
आज काय केलं?
आणि आम्ही दवाखान्यात 5-6 दिवस ॲडमिट होतो. पोलिसांनी म्हणले तुमचं तिथं येऊन कबुली कबुली येता म्हणून, आणि तिथं आले नाहीत पोलीस. आणि आज काल डिस्चार्ज भेटला आम्हाला. मग आम्ही पप्पापाशी आलो आज. हां. मम्मीला आणि मला खूप मारलं त्यांनी.
रडू नको, रडू नको बा.
काय मागणी आहे तुमची?
ते पोलिसांनी काहीतरी केलं पाहिजे ना त्यांना. रोज आमच्या घरी चक्र पण मारायलेत म्हण त्यांनी. आम्हाला गल्लीतून फोन आला होता कोणाचा तरी आणि म्हणले काटक्या घेऊन फिरायलेत म्हण त्यांनी घरी. हां, मग काहीतरी केलं पाहिजे ना त्यांनी. हां.
वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची, पाहत रहा news uncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर पाहूयात उर्वरित बातमीपत्र. दिशा सालियन मृत्यू प्रकरण राज्यात पुन्हा एकदा चर्चेत आलंय. दरम्यान दिशा सालियन हत्या प्रकरण गंभीर असून त्याकडं राजकारण म्हणून पाहू नका. ज्या दिवशी तिचा मृत्यू झाला तिच्यावर अत्याचार झाले असून मृत्यू संशयास्पद आहे. त्यामुळे राजकीय दबाव टाकून एखाद्या महिलेवर अत्याचार होत असेल तर त्यांना फासावर लटकवलं पाहिजे, असं मत राज्याचे सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी कोल्हापुरात व्यक्त केलंय.
आहे पुढे पुढे. छत्रपती शाहू महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची झालेली भेट आणि महाराजांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकराला पुढचा राजा, दलित जनतेचा राजा म्हणून जी घोषणा केली ती ही मानगाव. मला या ठिकाणी आल्यानंतर तो विशेष आनंद जाणवला. गावकऱ्यांची एकता या ठिकाणी पाहण्यात आली. आजही गावकऱ्यांनी 4.5 एकर जमीन ही बाबासाहेबांच्या जीवनचरित्रावर जे काही वास्तू उभी करायची त्याला दिली, त्याबद्दल सरपंच त्या सर्व गावकऱ्यांचे मी आभार मानतो.
एक सलोखा ज्याला म्हणतात तो टिकवण्याचा मानगावच्या या लोकांनी केलेला प्रयत्न हा उल्लेखनीय आहे.
सर, बार्टीच्या वतीने खरं तर कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले. जनजागृतीमध्ये बार्टी खरं तर कमी पडते, कार्यक्रमाची माहितीच नसते. तर असलेल्या निम्म्या निमंत्रितांना सुद्धा सकाळी कळालेलं आहे.
लोकांना निमंत्रण सुद्धा दिलेलं नाही, माध्यमांना सुद्धा याची माहिती नाही.
काय सुधारणा कराल?
माध्यमांना सुद्धा साहेब याचं निमंत्रण दिलं गेलेलं नाहीये.
फक्त केवळ खर्च करायचा हे
निश्चित आहे.
एवढं महत्वाचा कार्यक्रम.
मी आल्यानंतर जो कार्यक्रम ज्या स्टँडर्डने झाला पाहिजे होता, ज्या लेवलने झाला पाहिजे होता, त्याच्यामध्ये त्रुटी आढळून आलेल्या आहेत. मी येणार का नाही याचीसुद्धा शंका त्यांना होती. अधिवेशन चालू आहे, मग एक शासकीय कार्यक्रम घ्यावा या पद्धतीने त्यांनी तो अरेंज केला होता. परंतु पुढच्या वेळेला मी आताही त्यांना सांगितलं की ते लंडन हाऊसमधलं काही काम बाकी आहे, ते तातडीने करा, त्यासाठी मान्यता मी दिलेली आहे त्यांना. आणि लवकरात लवकर एप्रिलच्या कालावधीमध्ये, आता मार्च चालू आहे, एप्रिलमध्ये पुन्हा मी एकदा येईल, त्या टायमालासुद्धा मी या मानगावला भेट देणार आहे.
मानगाव परिसरातल्या या सगळ्या विकासासाठी तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी मोठ्या निधीची घोषणा केलेली होती, मात्र निधीची तरतूद झालेली नाही अद्यापही, त्यामुळे कामं कुठेतरी थांबताना.
तरतूद झालेली नाही असं नाही आहे. मधल्या काळामध्ये असलेली आचारसंहिता वगैरे सर्व पाहता आता अर्थसंकल्प हे गेल्या 10 तारखेला सादर झालेला आहे. त्यामध्ये कुठे खर्च करायचा हा मंत्र्याचा अधिकार असल्यामुळं विशेष नावानेच तरतूद झाली पाहिजे असं काही नाही, परंतु यांचा प्रस्ताव आला तर मी त्याला मान्यता देणार आहे आणि ह्या 6 महिन्यामध्ये या कामाला सुरुवातसुद्धा होणार आहे.
सोमनाथ सूर्यवंशी यांचा.
पुणे जिल्ह्यातील इंदापूरजवळ उजनी धरणात वाळू माफियांविरोधात जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली महसूल आणि पोलीस प्रशासनाने मोठी कारवाई केली आहे. पथकाने उजनी जलाशयात कुंभारवेल जॅकवेल ते करमाळा तालुक्यातील कोंढार चिंचोली येथे पाठलाग करून वाळू माफियांच्या बोटी जिलेटिनच्या स्फोटाने उद्ध्वस्त केल्या. आमचा प्रशिक्षणार्थी कार्यकाल संपला असून आता आम्हाला कायम करा या मागणीसाठी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी धाराशिवमध्ये सहपरिवार उपोषणाला बसले. तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या घोषणेनुसार 6 महिन्याचा प्रशिक्षणार्थी कालावधी संपल्यानंतर त्याच आस्थापनेत कायम नोकरी द्यावी, परिपत्रकाची अंमलबजावणी करावी यासाठी मुंबईत आझाद मैदानात 3 मार्चपासून मोठं उपोषण सुरू आहे. त्यांना पाठिंबा म्हणून 36 जिल्ह्यात उपोषण सुरू करण्यात आलं आहे. वेळ झाली या बातमीपत्रात इथेच थांबायची. पाहत रहा news uncut.